नमस्कार, जेवताना तोंडी लावण्यासाठी बेसन पोळी सर्वांच्याच घरी बनवली जाते. एकदा अशा पद्धतीने ही खमंग खुसखुशीत अशी बेसन पोळी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल अशी ही बेसन पोळी तयार होते. एकदा अशा पद्धतीने ही बेसन पोळी बनवून बघा. एक मोठा बटाटा घेतलेला आहे. बटाट्याची सालं काढून झाल्यानंतर जाड किसणीवर किसून घ्यायचा आहे. तर इथे आता बटाटा किसून झालेला आहे. बटाटा किसून झाल्यानंतर आपण किसलेला बटाटा आहे तो आपण पाण्यामध्ये ठेवणार आहोत. किसलेला बटाटा आपण आता पाण्यामध्ये ठेवणार आहोत. किसलेला बटाटा आहे तो काळा पडत नाही आणि त्यातील सर्व स्टार्च आहे तो निघून जातो. तर इथे आता बटाटा आपण पाण्यामध्ये ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. 5 ते 6 छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. 2 ते 3 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे मी तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. इथे आपण पाण्याचा वापर न करता हा ठेचा तयार करून घेणार आहोत. पाण्याचा वापर न करता इथे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता वाटण छान आपलं तयार करून झालेलं आहे. इथे आपण आता एक मोठं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जो किसलेला बटाटा पाण्यामध्ये आहे तो पूर्णपणे पाणी काढून टाकायचा आहे आणि एका मोठ्या बाउलमध्ये आपण बटाट्याचा किस आहे तो घेणार आहोत. आपल्याला हा पदार्थ बनवण्यासाठी बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर इथे आपण बटाट्याचा किस आहे त्याच्यामधून सर्व पाणी काढून टाकायचं आहे आणि इथे आपण आता एका मोठ्या बाउलमध्ये बटाट्याचा किस काढून झालेला आहे. आता इथे आपण एक बारीक चिरून घेतलेला कांद्याचा वापर करायचा आहे. कांदा हा बारीक चिरून घ्यायचा म्हणजे जो पदार्थ बनवतो तो छान चवीला तयार होतो. वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण आपण आता मिक्स करून घेणार आहोत. मिरची, जिरे आणि लसणाचा आपण जे ठेचा तयार करून घेतलेला आहे तो आपण मिक्स करून घेणार आहोत. अगदीच नेहमीच्या त्याच त्या जेवणाचा कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने नक्कीच हा तोंडी लावण्याचा पदार्थ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. इथे आपण 2 चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. अर्धा चमचा आपण इथे लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत. लक्षात ठेवा, आपण इथे हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे. तरीसुद्धा तुम्हाला जर हा पदार्थ झणझणीत आवडत असेल तर तुम्ही इथे लाल मिरची पावडरचा सुद्धा वापर करू शकता. चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ, पाव चमचा आपण इथे ओव्याचा वापर करणार आहोत. हातावर छान ओवा चोळून घ्यायचा म्हणजे छान असा स्वाद येतो. आणि इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर. सर्व मसाले आपण आता इथे मिक्स करून घेणार आहोत.
हा पदार्थ बनवण्यासाठी इथे आपण बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे. बटाट्याचा किस आणि आपण इथे एक कांद्याचा वापर केलेला आहे, त्याच्यामध्ये जे पाणी सुटेल त्याच्यामध्येच आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. इथे आपण प्रथम एक वाटीभर बेसन म्हणजे चण्याच्या पिठाचा वापर करायचा आहे. इथे आपण बटाट्याचा किस आणि एक आपण कांद्याचा वापर केलेला आहे, त्याच्यामध्ये जो ओलसरपणा आहे त्याच्यामध्येच आपल्याला फक्त चण्याचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. तर इथे आपण आता बेसन हळूहळू व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. बेसनच्या पूर्णपणे गाठी मोडून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने आपण आता बटाट्याच्या किसामध्ये छान बेसन मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मिश्रण साधारण पातळ वाटत आहे, त्याच्यामुळे इथे आपण 2 ते 3 चमचे बेसनचा म्हणजे चण्याच्या पिठाचा वापर करणार आहोत. तर हा पदार्थ छान खुसखुशीत कुरकुरीत होण्यासाठी 2 ते 3 चमचे आपण इथे पोहे खातो त्या चमच्याने तांदळाच्या पिठाचा वापर करायचा आहे. तर इथे आपण आता पाण्याचा वापर न करता ही पिठं छान मिक्स करून घेणार आहोत. बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. तर इथे आता पीठ छान मिक्स करून झालेलं आहे. पाण्याचा वापर न करता इथे पाहू शकता साधारण मिश्रण पातळ झालेलं आहे. हे मिश्रण जास्त पातळ किंवा घट्टसुद्धा करायचं नाही आहे. तर इथे आपल्याला साधारण चण्याच्या पिठाचे आपण पोळी बनवतो त्याप्रमाणे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. मिश्रण छान तयार करून झालेलं आहे. फ्रायपॅनमध्ये आपण थोडंसं तेलाचा वापर करणार आहोत. इथे तुम्ही तेल कमी अधिक जास्त वापरू शकता. इथे मी साधारण तेल थोडं जास्त वापरलेलं आहे. तुम्हाला जर तेलाचं प्रमाण कमी वापरायचं असेल तर कमी तेलामध्ये सुद्धा हा पदार्थ बनवून घेऊ शकता. पण हा पदार्थ छान खुसखुशीत कुरकुरीत होण्यासाठी थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त वापरलं तर हा पदार्थ अगदी खाण्यासाठी अतिशय चविष्ट, खमंग आणि खुसखुशीत तयार होतो. तर इथे आपण आता मिश्रण छान पसरवून घेतलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जाड किंवा पातळ अशा पद्धतीने हे मिश्रण पसरवून घेऊ शकता. छान खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशी तळून झाल्यानंतर पलटी करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता एक बाजू छान खमंग अशी तळून झालेली आहे, दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खमंग होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. तर इथे आपण आता हा पदार्थ छान उलटपलट करून दोन्ही बाजूने छान खमंग असं तळून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व पोळ्या तयार करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असा हा पदार्थ तयार करून झालेला आहे. तो आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. इथे आपण प्रथम हाताने मिश्रण पसरवून घेतलेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही चमच्याने सुद्धा हे मिश्रण पसरवून घेऊ शकता. जाड पातळ तुम्हाला जसा पदार्थ आवडेल त्याप्रमाणे तुम्ही हे मिश्रण पसरवून घेऊ शकता. अगदीच नेहमीची कांदा किंवा बटाट्याची भजी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही पोळी, बेसन पोळी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही बेसन पोळी तयार होते. नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल अशी ही बेसन पोळी तयार होते. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.